नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरी काम करत असते आणि अर्णव मात्र तिच्याकडे एकटक बघत असतो. त्यानंतर मात्र तो आपल्या आईच्या मशीनकडे बघतो आणि मशीनला जाऊन हात लावतो आणि ईश्वरीकडे सुद्धा बघू लागतो, कारण आता तो ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो. दुसरीकडे मात्र ईश्वरीला काम सांगितलेलं असतं ते मात्र तिचं झालेलं असतं आणि ती सरांना सांगते काम झालं आहे अर्णव सर. त्यानंतर ती विचारते की कुठे झालं, तर तेव्हा ते सांगू लागतात की सांग मला तू कुठे शिकली, तर ती सांगते की मी शिवणकाम हे शाळेत शिकले. त्यानंतर अर्णव मात्र सगळ्या स्टाफला आज लंच माझ्याकडनं असं सांगतो आणि आकाश मात्र विचारात पडतो की दादा आज असा का वागतो आहे. दुसरीकडे स्टाफ मेंबर आकाश सर तुम्ही पण चला ना आमच्यासोबत लंच करायला असं म्हणतात. तेव्हा आकाश म्हणतो ठीक आहे चला. इकडे मात्र ईश्वरी पण खुश असते की आज अर्णव सरांकडनं ट्रीट आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव मात्र खूप चिडतो, कारण ईश्वरी काम करत असते तेव्हा तो म्हणतो तुझा प्रॉब्लेम काय आहे, आज माझ्याकडनं जेवण आहे तर तुला तर आज जेवायचंच नसेल ना, इतका कसा तुला इगो आहे. आणि इकडे मात्र ईश्वरी फक्त त्याचं बोलणं ऐकतच असते, कारण मात्र आता अर्णव काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. दुसरीकडे मात्र आता लावण्या ईश्वरीचं लेटर फाडून त्याचे तुकडे करून तिच्या हातात देते आणि म्हणते की हे घे तुझं लेटर, खरं तर तुझी लायकी या कागदाच्या तुकड्या एवढी सुद्धा नाहीये. आणि असं म्हणून आता पुन्हा एकदा लावण्या ईश्वरीची लायकी काढत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.